नमस्कार मंडळी, Katha Amrutच्या माझ्या सर्व श्रोत्यांना मनापासून नमस्कार. <clears throat> रोज तर नमस्कार असतोच आपला, आणि आज विषय सुद्धा आहे नमस्कार बर का. तर ऐकत राहा, ऐकत राहा. पुढे एक अतिशय सुंदर अशी कथा, नमस्कार केलेल्याचे फायदे काय आहेत आणि फायदे जर ऐकायचे असतील तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, ऐकत राहा. नमस्कारात अनेक प्रकारचे संकेत आहेत बघा, रूढी आहेत, आपल्या इथं परंपरा आहे, प्रथा आहे मोठ्यांना नमस्कार करायची. आणि रस्त्यावर एकमेक व्यक्ती भेटलो, आपल्या ओळखीच्या व्यक्ती भेटल्या की आपण हात जोडून मस्तक जरा खाली झुकवून <clears throat> आपण नमस्कार करतो. म्हणजेच नमस्कार करणाऱ्या व्यक्तीची व्यक्ती जी असते त्याच्या मनामध्ये ती नम्रता, आदरभाव, आनंद, प्रेम, वडीलकीचा मान, भक्ती या नमस्कारामध्ये दिसून येते. आणि कारण का नमस्कार करायचा? कारण पुढच्या व्यक्तीचा आशीर्वाद हा फार मोलाचा असतो. म्हणजे नमस्कार करणे हा माणसाचा एक उत्तम गुण आहे बघा. यातून नम्रता, विनय, आदर, मान, श्रद्धा, सेवा, अनन्यता आणि शरणागती असे अनेक भाव प्रगट होत असतात. अहो, ही मुलं आहेत ना, या मुलांना सांगायला लागतं नमस्कार करा. पूर्वी असं होतं का हो? आपल्या घरात कोणीही मोठ्या व्यक्ती आपल्या आल्या, राहिल्या, आपण आल्यावर पण नमस्कार करायचोच. पण ज्या वेळेला ते सगळे मोठी लोक आपल्या घरात आलेली परत जात होती, त्यांच्या त्यांच्या घरी जाताना आपला निरोप घेत होती, त्यावेळेला आपण सगळी त्यांना वाकून नमस्कार आजही करतो ना. पण आजकालच्या मुलांना ना सांगायला लागतं, अरे नमस्कार कर. मग तो नमस्कार कसा करतात? एका हातानं वाकून करतात. पण खरं म्हणजे शास्त्रामध्ये ही पद्धत निषिद्ध आहे बरं का. आणि कुठं टीव्हीवरचं कुठलं तरी बघतात आणि एका हातानं नमस्कार करतात, पण हे निषिद्ध आहे बरं का. दोन हातांनी वाकून नमस्कार केला पाहिजे बरं का. वाकून, हातात सामान असलं ना तर मान झुकवावी, मान वाकवावी. आणि पण सगळ्यात नमस्काराचा उत्तम प्रकार आहे ना की साष्टांग दंडवत घालायचं बघा. ज्ञानेश्वर महाराज तर म्हणतात की गुरुदेव संत यांना या प्रकारे दंडवत करायचा, साष्टांग दंडवत. जसं कसं ज्याप्रमाणे काठी पडती ना आडवी, तसं त्यांच्या चरणावर आपले डोके असायला पाहिजे.
संत सत्पुरुष यांच्या चरण कमलावर डोके ठेवून नमस्कार करायचा असतो. बहुमान, भक्ती, आदर, नम्रता असे यामध्ये भाव दिसून येतात हो. श्रेष्ठ पुरुषांचे दर्शन घेताना देवळा देवापुढे पुरुष लोक साष्टांग नमस्कार घालताना आपण बघतो. शरीराच्या 8 अंगांनी स्पर्श केला पाहिजे. वक्षस्थळी, 2 हात, 2 पाय लांब करून डोके जमिनीला टेकून साष्टांग नमस्कार घालतात. स्त्रिया या देवाला नमस्कार करताना 2 हात मागे कमरेजवळ एकमेकात अडकवून, गुडघे दोन्ही जमिनीला टेकवून, डोके भूमीला टेकवून असा नमस्कार करतात. आणि त्यामुळे देवापुढे पूर्ण शरणागती पत्करली जाते. दोन्ही पायांना स्पर्श करूनही नमस्कार केला जातो. आता वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करताना पुरुष कमरेत वाकून दोन्ही हात जोडून भूमीला स्पर्श करतात. स्त्रिया मात्र कमरेत वाकून गुडघे न वाकवता दोन्ही हात जोडून 3 वेळेला हात हलवून नमस्कार करतात. बघा, पूर्वीच्या काळी बायकांच्या हातामध्ये या काचेच्या बांगड्या असायच्या बरं का. अगदी आंधळा जरी माणूस असला तरी सवाष्णीनं स्त्रीना नमस्कार केलेला त्याला ओळखायचा. का तर 3 वेळेला हात जोडून असे खालीवर खालीवर केले की बांगड्यांचा आवाज यायचा आणि सौभाग्यवती भव असा आशीर्वाद त्या स्त्रियांना मिळायचा. काही लोक दोन्ही हात छातीजवळ जोडून धरतात आणि डोळे मिटून डोके खाली झुकवून देवदर्शन घेतात. अर्थात या सगळ्यांच्या मागं आदर, प्रेम, भक्ती, मान सन्मान, आदरातिथ्य, नम्रता, आनंद, सत्कार, समाधान या भावना दिसून येतात. आता नमस्कार तर आपण अशा पद्धतीनं करतो वगैरे सगळं ऐकलं. मी मगाशीच सांगितले की ऐकत राहा, ऐकत राहा. खूप सुंदर अशी एक कथा आहे बरं का, की घरातल्या वृद्धांना, म्हणजे आपल्यापेक्षा मोठी जी लोक आहेत त्यांना नमस्कार नेहमी केला पाहिजे, नेहमी रोज केला पाहिजे. कारण मी तर अगदी मुलांना सांगते की असं काही त्यांच्या आशीर्वादाचं एक पॉझिटिव्ह वलय आपल्या शरीराभोवती तयार होतं की तुम्ही कुठेही गेला आणि कुठेही संकट आलं तर ते जे वलय आहे पॉझिटिव्ह एनर्जीचं ते तुमचं रक्षण करतं, कारण त्यांनी मनापासून आशीर्वाद दिलेले असतात. तर त्याची कथा कशी आहे बघा. महामुनी मार्कंडेय जेव्हा 5 वर्षाचे होते, कथा अशी आहे बघा. महामुनी मार्कंडेय जेव्हा 5 वर्षाचे होते ना, तेव्हा एक महात्मा ना त्यांच्या घरी आला आणि त्यांच्या वडिलांना म्हणाला की याच हो <clears throat> महामुनी मार्कंडेय जेव्हा 5 वर्षाचे होते ना, तेव्हा त्यांच्या घरी एक महात्मा आला आणि त्यांच्या वडिलांना म्हणाला की याचे आयुष्य फक्त 6 महिने उरलेले आहे. मार्कंडेयांचे वडील मृकंडू हे चिंतेत पडले. अहो बरोबरच आहे ना की आपला एवढा लहान मुलगा 5 वर्षाचा आणि त्याचं आयुष्य फक्त 6 महिने उरले म्हटल्यानंतर त्यांची काय अवस्था झाली असेल. त्यांनी मार्कंडेयाचं वेळेच्या अगोदरच यज्ञोपवीत केलं, म्हणजे मुंज केली आणि त्याला सांगितलं, जो कोण दिसेल त्याला नमस्कार करायचा, अर्थात विनयपूर्वक. एकदा त्यांच्याकडे सप्तर्षी आले होते. सर्वांना मार्कंडेयांनी लोटांगण घातले. सर्वांनी त्याला आशीर्वाद दिला मार्कंडेयाला, आयुष्यमान भव. पण वसिष्ठाने अंतर्ज्ञानानं पाहिलं तर त्याचे आयुष्य फक्त 6 महिने होते. आता ऋषींचे शब्द खोटे कसे होतील? कारण पूर्वी जे ऋषी आशीर्वाद द्यायचे ते खरे व्हायचे हो, कारण त्यांची तपश्चर्या तशी होती. आणि ऋषींनी आशीर्वाद दिलेला की आयुष्यमान भव असा आशीर्वाद मार्कंडेयाला दिलेला. आता ऋषींचे शब्द खोटे कसे होणार? मग सप्त ऋषींनी मार्कंडेयास बरोबर घेतलं आणि ते ब्रह्मदेवाकडे गेले. नेहमीच्या सवयीप्रमाणे मार्कंडेयांनी काय केलं, ब्रह्मदेवास साष्टांग नमस्कार घातला. ब्रह्मदेवानी सुद्धा त्या मार्कंडेयाला आशीर्वाद दिला, आयुष्यमान भव. वसिष्ठ म्हणाले, आम्ही पण यास हाच आशीर्वाद दिलाय, पण आणि तुम्ही सुद्धा, आपण सुद्धा त्याला हाच आशीर्वाद दिलाय, पण कसं आहे, आपण लिहिलेलं जे भविष्य आहे ना ते सांगते की ह्याचं आयुष्य फक्त 6 महिने राहिले आहे. ब्रह्मदेव म्हणाले, नमस्काराच्या जोरावर याने काळाला जिंकले आहे, हा बालक चिरंजीव होणार. आणि परिणाम याचा असा झाला की मार्कंडेय कल्पकल्पांत जिवंत राहिले. असा हा नमस्काराचा परिणाम. अभिवादनशीलस्य नित्यं वृद्धोपसेविनाः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. वृद्धांना नित्य नमस्कार केल्यावर 4 फायदे होतात.
या चारात वाढ होते बरं का. कशात वाढ होते? आयुष्य, आयुष्यात वाढ होते. विद्या, विद्येत वाढ होते. यश, यशात वाढ होते. आणि बल, बलामध्ये सुद्धा वाढ होते. तर असे हे नमस्काराचे फायदे. तर आजपासून तुम्ही करतायच, पण नक्कीच आज नमस्काराचं महत्व काय आहे, तर एक पॉझिटिव्ह वलय आपल्या भोवती, आपल्या बॉडी भोवती, आपल्या शरीराभोवती या आशीर्वादाचं तयार होतं की कुठलंही संकट त्या वलयाच्या आत माझ्या मते येत नाही. संकटापासून आपल्याला ते वलय तारतं. आणि म्हणून नेहमी आपल्यापेक्षा मोठी जे वृद्ध आहेत, मोठी लोक आहेत, वडीलधारी माणसं आहेत, त्यांना नेहमी नमस्कार करत राहा आणि मुलांनाही सांगा योग्य पद्धत नमस्कार करायची. तर आज आपण इथंच थांबूया आणि उद्या नक्की आणखीन एक छान अशी कथा घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत राम राम मंडळी, नमस्कार.